भगवंताने सुख दिलेलं आहे. भगवंताच्या प्रत्येक करणीला सुख प्राप्ती आहे. अशी ती बनशी की तिच्यामुळे संसार देखील तुच्छ वाटू लागला. प्रपंच धंदा नाठवे काही, प्रपंच धंदा नाठवे काही, मुरलीचा नाद भरला हृदयी, मुरलीचा नाद भरला हृदयी, अति सुखाचा
विसर पडला,
अति सुखाचा विसर पडला, याच्या मुरलीचा छंद लागला, याच्या मुरलीचा छंद लागला.
नंद नंदन नंद नंदन नंद नंदन मुरलीवाला, नंद नंदन मुरलीवाला, नंद नंदन मुरलीवाला,
नंद नंदन मुरलीवाला, नंद नंदन मुरलीवाला, नंद नंदन मुरलीवाला.
प्रपंच धंदा नाठवे काही, लोक आपापला संसार त्याचा विसर पडला. एवढंच काय, स्थावर जंगम विसरून गेले, विसरून गेले, स्थावर जंगम विसरून गेले, विसरून गेले. देह भाव हरपला, देह भाव हरपला, समाधी उमली तुच्छ वाटती, समाधी उमली तुच्छ वाटती, ऐकता
मना विश्रांती, ऐकता मना विश्रांती. नंद नंदन नंद नंदन नंद नंदन मुरलीवाला, नंद नंदन मुरलीवाला,
नंद नंदन मुरलीवाला, नंद नंदन मुरलीवाला, नंद नंदन.
अशा प्रकारे भगवान जे आपलं सुख आहे नैसर्गिक, ते या माध्यमातून भगवान देऊ लागले लोकांना. तर अशा बऱ्याच काही लीला देवाने केलेल्या आहेत. मातीची एक लीला आहे, ती देखील प्रसिद्ध आहे. एकदा भगवंतानी मातीच खाल्ली. मातीच का खाल्ली?
त्याचं कारण आहे, भगवंताने या पृथ्वीला काही वचन दिलं होतं की मी आल्यानंतर तुझं प्रथम सेवन करेन. कारण तिला फार दुःख होतं ना पृथ्वीला, पापी लोकांचं ओझं पृथ्वीला असतं. पण तिची देखील तक्रार होती. गायचं रूप धारण करून तिने आपली तक्रार देवाकडे केली, ब्रह्मदेवाकडे केली. तिचं दुःख लक्षात घेऊन भगवानाने म्हटले, मी येणार, मी प्रथम सेवन मी तुझं करणार. तर तिला भगवंताने खाल्लं, फारच खाल्ली नाही, थोडीच खाल्ली. त्याचं गाराणं भगवान कृष्णाचं गाराणं त्याच्या आईकडे करण्यात आलं, यशोदा मातेकडे. तेरे लाला ने ब्रज रज खाय यशोदा सुन माय, तेरे लाला ने ब्रज रज खाय यशोदा सुन माय, तेरे लाला ने ब्रज रज खाय. की तुझ्या मुलाने माती खाल्ली, कारण तो आमचं ऐकू शकत नाही. भगवंताला सांगण्याचा प्रयत्नही केला भगवंताच्या मित्रांनी की हे बरं नव्हे, कारण त्यातून विकृती होत असते, रोग निर्माण होत असतो. आता आरोग्य खातं बरं झालंय, पण ती मुलं आता आपल्याला दिसत नाही. नाही तर पूर्वीच्या काळात आपण देखील ते मुलं पाहिले. जे जे मुलं माती खात होते लहानपणी, त्यांच्यामध्ये विकृती फार होती. हातपाय काढून पोट बंबाड्या, हातपाय काढून पोट बंबाड्या, आपण देखील प्रत्यक्ष पाहिले. पण आता ते दिसत नाही, आरोग्य खातं चांगलं. तर देवा हे बरं नव्हे सांगण्याचा प्रयत्नही केला असं मुलं म्हणतात आईला. तर कृष्णाने मात्र माती खाल्ली. तर कोणत्या आईला बरं वाटेल आपल्या मुलाने माती खावी? कोणत्या आईला बरं वाटेल? बरं वाटलं ते वेळी हळद समजा, ही बाई वेळी हळद समजा. कोणत्याच आईला बरं वाटणार नाही की आपल्या मुलाने माती खावी. शेवटी भगवंताला पकडलं लगेच, एक काठी आणली, हाती घेऊन
निया काठी श्री कविते श्रीपती,
हाती घेऊन या काठी श्री कविते श्रीपती,
हाती घेऊन या काठी श्री कविते श्रीपती,
हाती घेऊन या काठी श्री कविते श्रीपती.
यमुनेचे माती खाते, यमुनेचे माती खाते, का का का
हरित खोड्या कर नको रे कर नको माझे बाबा, हरित खोड्या कर नको रे कर नको माझे बाबा.
तेव्हा यशोदा माता सांगू लागली की हे कृष्णा, तू माती खाल्लीस. भगवान म्हटले, हे माते, तुला कोण सांगतंय? कोण सांगतंय म्हणजे तुझे मित्र सांगतात. तुझे मित्र सांगतात की कृष्णाने माती खाल्ली. तेव्हा भगवान म्हटले, हे माते, हे माझे मित्र खरे, पण सगळे लबाड आहेत, सगळे खोटारडे आहेत. हे रोज मला असं सांगतात की रोज तू लोकांच्या घरी जा आणि त्यांच्या घरचं दही, दूध, तूप, लोणी हे सर्व चोरून आण आणि आम्हा सर्वांना खाऊ घाल. म्हणजे चोऱ्या करताना लोकांचे रट्टे खायला मी आणि हे आयत खायला यांना मी कसं हे करणार, यांना कसं देणार? मी मार खाऊ का लोकांचा? पण मी मात्र माती खाल्ली नाही, मी माती खाल्ली नाही. दही दूध चोरून दे सर्वांना, दही दूध चोरून दे सर्वांना, ऐसे माझा सांगताती, ते न ऐकिले म्हणून मजवरी रुसले सांगाती, रुसले सांगाती. आई नको ग, आई नको ग, आई नको ग, आई नको ग, आई मज मारू नको ग, नाही नाही म्या पाहिली माती, पाहिली माती, नाही नाही म्या पाहिली माती, पाहिली माती. माती पाहिली देखील नाही, खाणं तर दूरच आहे, म्हणून तुम्हाला विनाकारण मारायचं नाही. तेव्हा यशोदा माता म्हटले, हे कृष्णा, ठीक आहे, तू सांगतोस हे लबाड आहे, मी मान्य करू शकेल, पण तुझ्यापेक्षा थोरला कोण आहे? बलराम. आणि तो देखील तुझ्याबद्दल सांगत आहे की कृष्णाने माती खाल्ली, मग कसं काय? भगवान म्हटले, हे माते, तो देखील लबाड असो. बलराम तू तुझ भेटला, बलराम तू तुझ भेटला, तोही माझा पक्षपाती, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, आम्ही भजो दिन राती, भजो दिन राती. आई नको ग, आई नको ग, आई नको ग, आई नको ग, आई मज मारू नको,
नाही नाही म्या पाहिली माती, नाही नाही म्या पाहिली माती, नाही.
आई विनाकारण तू मारू नकोस, मी माती पाहिली देखील नाही. पण यशोदा म्हटले, तू किती जरी सांगितलं पण मला काही खरं वाटत नाही, कारण तू माती खाल्लीस असं मला दिसतंय. तुझी लबाडी मला वाटत नाही. तू तो हे लबाड कृष्ण तेरी बात कौन माने, तू तो हे लबाड कृष्ण तेरी बात कौन माने, साच बोल राम मेरा झूठो नाही बोल जाने. घोड़ दिखाओ तो दियो माती खाई, छोटो मुखारविंद कृष्ण नदी फड, छोटो मुखारविंद कृष्ण नदी फड, दीपावर खंड जामे दिखे सब पार, सातो समुद्र दिखी कालिंदी की दिखी अरे मुख में विश्व दिखाई रे मैया, लाला ने ब्रज खाई, देखो ना तेरे लाला ने ब्रज खाई. तुझी लबाडी मला वाटत नाही, काही जरी सांगितलं. म्हणून एकच कर, मुख उघड कर. भगवान लवकर मुख उघड करीना याकरता त्यांनी काय केलं? मारावया तिने उगारिली काठी,
मारावया तिने उगारिली काठी,
मारावया तिने उगारिली काठी,
मारावया तिने उगारिली काठी, भुवनीचा मोती तवला देखे, भुवनीचा मोती तवला देखे.
यशोदा मातेने काठीच उगारली, उघड कर. काठी मारणार तेव्हा भगवंताने पटकन आपलं मुख उघड केलं. देखता मुंड तीन लोक होनी गाकी, अनेक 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 दाखवलं. ब्रह्मांडाचं दर्शन करून दिलं. चंद्र काय, सूर्य काय, समुद्र काय, गावाचे गाव काय, डोंगर काय, सर्व हे पाहिल्यानंतर तिला वाटलं की अरे बा, याला आपण मुलगा समजतो पण आपला मुलगा नसून जगाचा चालक मालक दिसतो, असं त्याला ज्ञान झालं. तेवढ्यापुरती माया दूर केली. त्याला ते खरं वाटलं की हा प्रत्यक्ष भगवानच, जरी लेकरू आहे पण हा भगवानच आहे. तर देवाने पुन्हा विचार केला, आपल्या आईला असंच ज्ञान ठेवलं तर आई आपल्याला मुलगा मानणार नाही, देव समजेल, भगवान समजेल, रोज आपलं दर्शन करत बसेल, रोज आपलं दर्शन करेल. आणि आपल्याला तर जीवनामध्ये ही माता हा पुत्र असा भाव ठेवायचा आहे. पुन्हा भगवंताने तिच्यावर माया टाकली, त्याला सगळा विसर पडून गेला आणि पुत्रभाव त्याच्या मनात निर्माण झाला, सगळा विसर पडला. भगवान विसर पडतो, कोणालाच खरं दाखवत नाही. विठ्ठला विठ्ठल.
अशा परीने मातेच्या निमित्ताने भगवंताने अख्ख्या विश्वाचं दर्शन करून दिलं आपल्या मुखामध्ये. जसं विश्वरूप अर्जुनाला दाखवलं तसंच विश्वरूप भगवंताने आपल्या आईला दाखवलं. विश्वरूप हे भलत्याच्या पदरात नसतो, ज्याचं फारच मोठं पुण्य असेल त्याच्या. भगवान स्वप्नात येतो भलत्याच्याच नाही, त्याचं काही पुण्य असेल त्याच्या. पुण्याशिवाय काही खरं नसतं, पुण्य लागतं जीवनामध्ये, म्हणून पुण्य करत राहा. विठ्ठला विठ्ठल. अशी एक एक लीला भगवान करत आहे. पुढे चालून भगवान त्यांच्या बऱ्याच काही खोड्या कानी पडल्या, चोऱ्या कानी पडल्या. नंतर यशोदा म्हटले, बाबा हे बरं नव्हे, मुलगामध्ये प्राण असतो, तो आमचा प्राण आहेस, पण लोक सांगतात आता आम्हाला देखील खोटं म्हणता येत नाही, तू तर खरं दाखवतोस, पण तुझे गाणं ते फार येतात. विठ्ठला विठ्ठल. शक्यतो प्रत्येक मातेला मुलाचे गुण दिसतात. कोणतीच आई मुलाला वाईट म्हणत नाही, जगासमोर त्याचे दोष लपूनच ठेवते, कारण तिचा तो प्राण असतो. आईला किती मुलगा आवडतो हे आईलाच ठाऊक असतो. विठ्ठला विठ्ठल. जसं माशाला पाणी किती आवडतं त्याचं त्याला ठाऊक. की खुरपण माणसाला धन किती आवडतं त्याचं त्याला ठाऊक. किंवा भक्ताला किती देव आवडतो त्याचं त्याला ठाऊक असतं. तसं त्याप्रमाणे मुलगा किती आवडतो आईला तिचं तिला ठाऊक असतं, इतरांना नाही कळत. जलज प्यारा माछरी, जलज प्यारा माछरी, लोभी प्यारा दाम, लोभी प्यारा दाम, माता प्यारा बालका, भक्त प्यारा नाम, माता प्यारा बालका, भक्त प्यारा नाम. तर जसा भक्ताला देव आवडतो त्याप्रमाणे मातेला आपलं लेकरू आवडतं. विठ्ठला विठ्ठल.
बरेच घराणे कानी आले आणि शेवटी, कारण देवानंतर हे यांच्यासाठी चोरी करणं सुरू केलं ना, त्यातून हे सगळं यशोदेकडे येऊ लागलं, म्हणजे गाराणी येऊ लागले. सगळ्या गवळणी आपापल्या परीने येऊ लागल्या. येणाऱ्या गवळणी सामान्य नव्हत्या, त्या सामान्य स्त्रिया नव्हत्या, त्या वेदातील श्रुती, पण त्यांनी जन्म धारण केला गोकुळामध्ये. त्या जाना वेदगर्भीच्या श्रुती, श्रुतीरूपे नव्हे मतप्राप्ती, म्हणून परतल्या नेती नेती माझी सुख संगती न पवेची. भगवान कृष्ण सांगतात त्या श्रुती होत्या, पण श्रुती रूपात असताना त्यांना माझं सुख मिळत नव्हतं, माझं दर्शन होत नव्हतं. याकरता त्यांनी स्पेशल अवतार गोकुळात धारण केले. त्या गवळणी झाल्या आणि त्याच गाराणं करत असत. तर एकदा असंख्य गवळणदारी आल्या आणि आपापलं गाराणं करू लागल्या. त्यामध्ये एक छोटी गवळण 15 मुखाने बोबडी, तिचं वर्णन ज्ञानेश्वर माऊली करतात. एक गवळण म्हणून आणि शक्यतो उरकत घेऊ आपण, वेळ बराच झालेला आहे. माऊली म्हणतात, काय सांगू तुझे माई, काय सांगू,
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे,
काय सांगू तुझे
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे.
जात होते यमुने पानिया, वाटेत भेटला सावला, वैवल टोपी मैल पुछाची, खांद्यावरी कांबळा.
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे.
तेने माझी केली तवाली, मग मी तेथून पळाली, पलता पलता घसरून पडली, डोईची घागर फुटली.
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे.
तेने माझी केली तवाली, मग मी तेथून पळाली, पलता पलता घसरून पडली, डोईची घागर फुटली. तर ही गवळण बोबडी आहे, नाही तर मला बोबड समजा. बोबड्या शब्दाने ती गवळण आपलं गाराणं यशोदेकडे करत आहे. पुन्हा यशोदेने विचारलं, पुढे काय घडलं ते लवकर सांग. माझे गुडघे फुटले, माझे गुडघे फुटले, मग मी लढत बसले, तिकडून आले शालंग पाणी, मला पुताची झाली.
काय सांगू तुझे बाई काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई काय सांगू तुझे.
असे गाराणे बरेच कानी आले यशोदेचे. ऐशी ऐकता गाराणी यशोदे नयनी आले पाणी, कृष्णा खोडे दे टाकोनी एका जनार्दना चरणी. असे बरेच गाराणे आहेत, चोऱ्याचे आहेत, खोड्याचे आहेत. लहान मुलं म्हटलं तर ते खोड्या करणारच, थोडंफार होतच असतं. मुलाला जाणपणा नसतो, अज्ञान असतं. बाळा जाणते होय, बालपणाची की आहे माऊली म्हणतात. मुलाला जर कळूच लागलं तर त्याला बाल कोण म्हणेल, बाळ कोण म्हणेल? विठ्ठला विठ्ठला. तर असे बरेच गाराणे कानी आल्यानंतर यशोदेने निर्णय घेतला, आता आपल्या मुलाला आपण काहीतरी शिक्षा करावी. पूर्वीच्या काळातील शिक्षा म्हणजे मुलाला गायीच्या पाठीमागे पाठवून दिलं वळण्यासाठी. आणि म्हणून कृष्णाला सांगण्यात आलं, हे कृष्णा, उद्यापासून तुला रानामध्ये गायीच्या पाठीमागे जावं लागेल. आईची शुद्ध भगवंताने ते मान्य केले, मान्यच केले. आणि ठीक माते, मी उद्या जाणार. याकरता भगवान रातोरात सर्वांना भेटले मित्रांना आणि सांगू लागले, आपलं कार्य आता बदललं, आपल्याला आता वृंदावनामध्ये कार्य करायचे आहे, खेळ करायचे आहेत, गाई चारायचे आहेत. याकरता तुम्ही काय करा,
तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
रानात या, रानात या, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. ठरल्याप्रमाणे सगळे गोपाळ रानामध्ये आले. भगवानही आपल्या गायी घेऊन रानामध्ये आले. सर्वांच्या गायी चरू लागल्या. भगवान खेळ करू लागले. अनेक खेळ देवाने केले, बरेच खेळ देवाचे झाले. आणि जेवढे खेळ जगामध्ये ते सगळे खेळ देवापासूनच जन्माला आले. विठ्ठला हमा मातो घाली कान्होबा, हमा मातो घाली
कान्होबा हमा तो गाली, कान्होबा हमा तो गाली.
कान्होबा हमामा तो गाई, कान्होबा हमामा तो गाई. हमारी नंदा घरी, मिळोनी गौरी नारी.
गोपाळ
कान्होबा हमामा तो गाई, कान्होबा हमामा तो गाई. हमामा तो गाई, कान्होबा हमामा तो गाई.
अनेक खेळ देवाने केले, अनेक खेळ देवाने केले. शेवटी खेळ करता करता हमामा घालिता थकले पोरे, हमामा घालिता थकले पोरे,
हमामा घालिता थकली पोरे, हमामा घालिता थकली पोरे,
हमामा घालिता थकले पोरे, हमामा घालिता थकले पोरे,
हमामा घालिता थकली पोरे, हमामा घालिता थकली पोरे.
करिअर झालं 84, करिअर झालं
करिअर झालं 84, करिअर झालं 84,
करिअर झालं 84, करिअर झालं
करिअर झालं 84, करिअर झालं 84.
हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा,
हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा, हमामा पोरा.
अशा प्रकारे भगवंताने खेळ बरेच केले, त्यातून वेळ देखील बराच झाला. मग गोपाळ म्हटले, देवा आता काही रंग राहिला नाही. खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख, तुका म्हणे आता खेळ मोडा वापरता.
काय
गोपाळ म्हणले, देवा खेळ बंद करा. भगवान म्हटले, संपला की झाली आता वेळ म्हणती अनाश दोऱ्या.
किती जरी खेळ खेळला तर त्यातून काय प्राप्त होणार आहे? शेण वाटणार आहे. वेळ झाला की समाप्त करणे. भगवान म्हटले, संपला, तुमचं मत आहे ना, बंद करा तर बंद, पण एक करा. झाली आता वेळ म्हणते शिदोऱ्या जमा करा. तर सर्वांनी देवाची आज्ञा म्हणून शिदोऱ्या जमा केल्या. कोणाचं काय, कोणाचं काय, कोणाचं काय, कोणाचं काय. त्या शिदोरीमध्ये कोणाचं आंबट, कोणाचं तुंबट, कोणाचं खारट, कोणाचं गोड, असं भिन्न भिन्न भगवंताने पाहिलं. आणि भगवान म्हटले, माझे आहे तैसे पाहे नाही तरी घरात आहे चोरोनी आमायन वनिता नावे. शिदोरी म्हणजे पाप पुण्य. कोणाकडे किती पुण्य, कोणाकडे किती पाप हे आपण जाणू शकणार नाही, परंतु भगवंताला कळतं. सर्वांचा सातबारा देवाकडे असतो. देवाला सगळं कळतं, कारण तो सर्वज्ञ आहे. आपण अल्पज्ञ आहे, आपल्याला थोडं ज्ञान आहे. काही जगामध्ये काही अल्पज्ञ असतात, जगामध्ये काही तज्ञ असतात, जगामध्ये ठराविक सर्वज्ञ असतात. ज्याला थोडं ज्ञान तो अल्पज्ञ, ज्याला काही गोष्टीचं ज्ञान तो तज्ञ, ज्याला सगळ्याचं ज्ञान तो सर्वज्ञ. भगवान म्हटले, देवा आमचं कसंही असो पण तुला सामावून घ्यावं लागेल. नम्रतेची भाषा गोपाळन देवाशी केली. मग भगवंताने ते मान्य केलं. जोपर्यंत अहंकार तोपर्यंत भगवान मान्य करत नाही. नम्रता पाहिली, देव खुश झाले. सर्वांच्या शिदोऱ्या एकत्रित केला आणि तोच प्रसाद भगवान स्वतः वाटप करू लागले. भानुदास गीते गात
प्रसाद देतो पंढरीनाथ.
काला करती संत जन सवे त्यांच्या नारायण, वाटी आपल्या निजहस्ते आणि भाग्याचा तो पावे ती. पुंडलिक
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
कृष्ण
भगवान की जय.
भगवान माऊली ज्ञानेश्वर
की जय. महाराज की जय.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.